कलमी सेवेवर बसल्या खंडोजींना छत्रपतींनी राजा रामसिंगाला जाणाऱ्या खलित्यांचा मजकूर सांगितला. दख्खनेत आला शहजादा दुर्गादाससंगती फौजबंदीनं गुजरात प्रांती अहमदाबाद मार्गे धाडतो आहोत. आमचा तोडीचा सालार त्यांची जोड करील. तुम्ही जाणते आहात. अवघे एकवटून हिंदोस्थानात बादशहास काटशह घालावा. वडीलधाऱ्यांनी मुघलांच्या केल्या मागील सेवेचे का चीज झाले हे ध्यानी धरून पोक्त विचार ठेवून चालवावे. फिरलाच औरंग परतीने उत्तरेत तर त्यास दस्त करण्याची उमेद राखावी. या मतलबाचा तो खलिता होता. खंडोजींनी रेखल्या खलित्यावर वाळूची चिमट शिवरली. चिटणीस, खलिता धाडसाच्या नेक जासुदा हाती द्या. खूप दूर जाणार तो. खलितावळींकडं बघत राजे म्हणाले. आबाजी सोनदेव वारल्यामुळं दरबार भरवून रामचंद्र निळकंठ भादणेकरांना महाराजांनी सुरनिशी मानवस्त्रे व शिक्के दिले. कुडाळापासून तुंगभद्रा नदीपर्यंतचा प्रांत त्यांच्या ताब्यात दिला. आबासाहेबांच्या हयातीत ही जोखमीची जागा अण्णाजी दत्तो यांच्याकडे होती, ज्यांच्यामुळे महाराजांना न विसरता येणारी तापदराच झाली होती. महाराजांना आता फार जाणवू लागलं की खंडोजी बल्लाळ मैदानी वकुबाचे असूनही कलमात अडकून पडलेत. त्यांनाही साजेशी मैदानी कामगिरी दिलीच पाहिजे. कलम सांभाळत त्यांनी हत्यारही चालवले पाहिजे. खंडोजी, किल्लेदार, चांगोजी, कुलेश, रायाजी, अंतोजी यांच्या मेळाने गड उतरून महाराज पाचाड पागेसमोर आले. तिथे धनाजी दुर्गादास त्यांना सामोरे आले. पागे सामने 20,000चा घोडा व पावलोप हारीने शिस्त लावून उभा होता. राजांनी त्यांना रिवाजी निरोप दिला आणि ते पाचाड सदरेवर आले. चौतर्फांनी आलेले खबरगीर पेश झाले. माणसांनी पाचाड सदर भरली होती. राजे अंथरल्या सदर बैठकीवरच्या गिर्दीला रेलले. आंबट, गोड, तिखट, खारट पदार्थांनी भरला थाळा समोर यावा तशा सरमिसळीच्या खबरा राजांच्या कानांवर पडू लागल्या. पुरंदरच्या पायथ्याला बादशहाचा नातू मुइजुद्दीन संग झालेल्या झोंबाझोंबीत माणकोजी बल्लाळ कामी आले धनी, खबरगीर अडखळत म्हणाला. ते ऐकताच खंडोजी बल्लाळांची गर्दन तर झटका घेत वरच आली. पुन्हा अदबीने ती खाली घेताना पापणीकडा दहिवरल्या त्यांच्या. माणकोजी त्यांचे बंधू होते. महाराजही सुन्न झाले. खंडोजीच्या जवळ येत त्यांच्या खांद्यावर तळहात थोपटताना घोगरट आवाजात म्हणाले, आमच्या टोपातलं माणिक आणि तुमच्या तर हातातलं कलमच गळलं. खंडोजी, तुम्हाला काय सांगावं आम्ही, धीरानं सुमार व्हा म्हणून.